ग्रेटेस्ट रियल एस्टेट के गुरु जिनको बोला जाता है, जिन्होंने आज ये रियल्टर सोशल वेलफेयर एसोसिएशन बनने के लिए बहुत बड़ा सपोर्ट किया. शायद अगर वो हमारे इस रियल एस्टेट में नहीं हमसे मिलते या हम उनसे नहीं मिलते तो शायद आज ये जो इतना बड़ा कारोबार, इतना बड़ा रियल एस्टेट इंडस्ट्री जो कि नाला सोपारा से शुरुआत हुई थी और वसई, विरार, नायगांव, बोईसर, पालघर तक पहुंचने के लिए उन्होंने जो हमें मार्गदर्शन दिया, जो हमें सपोर्ट दिया, ऐसे हमारे रियल्टर सोशल वेलफेयर एसोसिएशन के गुरु नहीं महागुरु Shri lion honourable lion Prashant Patil sir, the builder and developer. I request to please come to the stage. तो जोरदार तालियों से स्वागत, सर का स्वागत यहाँ पर शान बान और आन से होना चाहिए. ऐसे ग्रेट लीडर जिन्होंने हमें मार्गदर्शन दिया, हमें आगे बढ़ने के लिए प्रोत्साहन दिया. One of the great leader, standing ordination होना चाहिए, standing ordination. He is the one of the best realtor and one of the best channel partners. I request to all board committee members, please come to the stage. He is the champion of the all real estate, जिन्होंने हमें काफी बड़ा सपोर्ट किया, एक गुरु, एक महागुरु काफी.
A huge round of applause for our honorable chief guest and the guru of real estate, Honorable Lion Prashant Patil sir. A huge round of applause once again, जोरदार तालियां हो जाए for our honorable chief guest, Mister Lion Prashant Patil sir के लिए.
सर, तुम्ही इथे उपस्थित राहिला. आपली ही पूर्ण रिअल एस्टेट लॉबी तुम्ही बघितली. आमची जर्नी जेव्हा सुरू झाली होती तेव्हा तुम्ही आमचे मार्गदर्शन होता, आमचे गुरु होता आणि आज तुम्हाला हा जो कारोबार आणि हा जो आमचा बघितला गेल्या आठ वर्ष दहा वर्षापासून ते रिअल एस्टेटमध्ये आमची ही असोसिएशन काम करते. संजय रमेश पडवळ साहेब आपले महाराष्ट्राचे प्रेसिडेंट, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही पूर्ण आयोजित मीटिंग आणि तुमच्या आमचा मान सन्मान जे तुम्ही इथे देऊन आलेला आहे, तर मी सर, अ, सगळ्यांना, अ, सांगेन आणि तुम्हाला रिक्वेस्ट करेन की दोन शब्द देऊन सर आज ह्या मीटिंगचा थोडासा ॲड्रेस करा आणि एक रिअल एस्टेटमध्ये एक चांगला चॅनल पार्टनर आणि एक चांगल्या लेवलवरती कसं काम करून आपल्याला एक लिगल तरीक्याने कसं एक रेरा जे आता नवीन लॉन्च झाला आहे महारेरा, ते सगळ्यांनी रूल फॉलो करायला पाहिजे, त्या कसं लोकांनी त्या गोष्टीचा लक्ष देऊन या रिअल एस्टेटमध्ये कसं चांगलं काम करू शकतो त्याच्यावरती दोन शब्द मार्गदर्शन करायचं सर तुम्हाला.
धन्यवाद. नमस्कार. मजा नाही आली. नमस्कार.
नमस्कार.
येस, ग्रेट. असा आवाज पाहिजे. आज हिंदीत बोलू की मराठीत?
ग्रेट ग्रेट, नमस्कार. तर सर्वात प्रथम मला अत्यंत आनंद होतो की अनेक वर्षापूर्वी आम्ही लावलेलं एक छोटंसं बीज आज एका मोठ्या वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. आणि मला आत्ता जस्ट सतीश त्याप्रमाणे बोलला की मी त्यांचा गुरु किंवा महागुरु आहे, पण मला वाटतं आज दोन्ही शिष्यांनी त्यांच्या गुरुपेक्षा जास्त मोठं काम करून दाखवलेलं आहे. ते अभिनंदनाला प्राप्त आहेत दोघं जण. मला असं वाटतं की मी ज्या वेळेला नाईन्टीन एट्टी सिक्सला या व्यवसायामध्ये आलो, कन्स्ट्रक्शनच्या बिझनेसमध्ये आलो, तर नालासोपारा तसं काहीच नव्हतं. विरारमध्ये थोडीशी एक छुटपुट डेव्हलपमेंट सुरू होती. आणि त्या काळामध्ये मला असं वाटतं म्हणजे मी जो पहिला फ्लॅट विकला होता, तुम्ही विचार करू शकत नाही किती रुपये फुटाने विकला असेल पहिला फ्लॅट. अंदाज करा, पहिला फ्लॅट किती रुपये फुटाने विकला असेल? पंच्याण्णव रुपये फुटाने पहिला फ्लॅट विकला होता, नाईन्टी फाय रुपीज ओनली. परंतु ते पैसे जमा करताना सुद्धा लोकांचा धूर यायचा, धूर, कारण एच डी एफ सी चोवीस टक्के इंटरेस्ट घेत असे, चोवीस टक्के. भाग वेगळा आहे, वेळ बदललेली आहे. वसई विरार छोट्या खेड्यातून गावातून बदलत बदलत एका महानगरीमध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. पुढची मुंबई म्हणून आपल्याकडे आता पाहिलं जात आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जो विकास होत आहे, या विकासामध्ये ही विकासाची गंगा जेव्हा वाहते त्यामध्ये अनेक लोक हात धुवून घेत आहेत. आणि अशा वेळेला इस्टेट एजंट हा जो एक समाजातला घटक आहे, ह्याची एक फार मोठी जबाबदारी या सगळ्या विकासामध्ये येते. समाजामध्ये जेवढे लोक चांगले आहेत तेवढे वाईट लोक सुद्धा आहेत. गेल्या अनेक वर्षामध्ये अनेकांनी पाहिलेलं आहे की अनेक विकासकांनी अनेक लोकांना फसवलेलं आहे. मुंबईहून किंवा अनेक वेगवेगळ्या ठिकाणाहून अनेक लोक या ठिकाणी येतात. ते या ठिकाणी येऊन त्यांचे एक स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपल्या आयुष्याची पूर्ण कमाई आणि पुढच्या आयुष्यामध्ये आपण कमवू शकू अशा क-, कमाईतून घेतलेलं कर्ज, आपल्या बायका पोरांचे दागिने, हे सगळं विकून एक स्वतःचं स्वतंत्र घरकुल घेण्याच्या स्वप्नात इथे येतात. त्यांना खूप गोड गोड भाषेमध्ये पटवलं जातं, त्यांच्याकडून पैसे घेतले जातात, नंतर तो बिल्डर एकतर गायब होतो किंवा त्यांच्या माथी असं काहीतरी मारतो की जे त्यांना कधीच सूट देणारं नसतं.
आणि अशा वेळेला आणखी काही ठिकाणी असे बिल्डर्स असतात जे खरोखरच चांगल्या प्रतीचं काम करतात. कदाचित त्यांचं काम थोडंसं महाग सुद्धा असू शकतं, परंतु त्यांचा व्यवहार व्यवसाय अत्यंत चोख आणि सचोटीचा असतो. अशा लोकांकडे मात्र योग्य ते गिराईक पोचत नाही. त्यामुळे ज्याला योग्य घर हवं आणि जो योग्य विक्रेता आहे अशाकडे दोघांना एकमेकांची भेट करून देणं हे एक मोठं पुण्याचं काम हा इस्टेट एजंट नावाचा आपला वर्ग करत असतो. त्यामुळे तुम्ही जो व्यवसाय करता तो एक व्यवसाय नसून एक मोठं सामाजिक कार्य आहे. मी लहानपणी एक गोष्ट ऐकायचो नेहमी की गरुड आहे तो गरुड स्वर्गामध्ये गेला होता आईच्या सांगण्यावरून कुंभ घेऊन येण्यासाठी, आणि तो कुंभ आपल्या चोचीपर्यंत घेऊन आला देवांशी फाईट करून, त्याने इथे दाखवला आणि तो पुन्हा परत घेऊन त्याने देवाला देऊन टाकला. पण याच्यातून फायदा काय झाला तर ते आणत असताना गरुडाच्या तोंडामध्ये त्याचे दोन थेंब गेले आणि तो गरुड अमर होऊन गेला. असंच एखाद्याच्या चांगल्या कामामध्ये जर दोन पैसे दोन टक्के आम्हाला मिळाले तर आमचं कुटुंब पण अमर होईल, चांगलं होईल. या व्यवसायात आपण का राहिलं तर आपल्याला हा फायदा आपल्याला करून घेता येतो आणि हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. ज्या वेळेला असे अनेक व्यावसायिक इथे काम करत होते, एक असा काळ होता वसई विरारमध्ये की अनेक इस्टेट एजंटचे मर्डर झाले होते, अनेक इस्टेट एजंटचे मर्डर झाले होते आणि ते कोण कुठले कधी त्यांची प्रेतं सुद्धा कधी कोणाला सापडली नाही आणि त्यांच्याबद्दल आवाज उचलायला पण कोणत नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटायला लागलं की इस्टेट एजंट हा समाजातला सगळ्यात महत्त्वाचा वर्ग जर असुरक्षित असेल तर त्यांना सुरक्षा मिळाली पाहिजे आणि ते सुरक्षित तेव्हाच होऊ शकतात जेव्हा ते संघटित होणार आहे. आणि या दृष्टिकोनातून माझे मित्र आदमणे साहेब आणि संजय संजय राणे, आपला संजू, या सगळ्यांनी एकत्र येऊन असा विचार केला की आपल्या सगळ्या इस्टेट एजंट बांधवांना आपण एकत्र आणू आणि या सगळ्यांना एकत्र आणून जर आपण त्यांची एक चांगली मोठ बांधली तर आमच्याशी कोण टक्कर घेऊ शकणार नाही. दुसरा एक मोठा प्रॉब्लेम मला लक्षात आला की अनेक इस्टेट एजंटनी व्यवसाय केला, चांगलं गिराईक दिलं, परंतु जेव्हा त्याचे पैसे घ्यायची वेळ आली तर एकतर ज्यांनी फ्लॅट घेतला त्याने किंवा ज्या बिल्डरकडे आपण दिलंय त्याने त्यांची जी मेहनतीचे जे पैसे आहेत ते पैसे त्यांना देण्यामध्ये नकार दिला. त्यांच्यासाठी कोणी उभं राहिलं नाही, पोलिसांनी त्यांची बाजू घेतली नाही. अशा वेळेला आपल्यासाठी उभं राहण्यासाठी आपलेच लोक असायला पाहिजे आणि जर आपण संघटना नाही केली तर हे शक्य होणार नाही. या दृष्टिकोनातून या संघटनेचा आपण जन्म दिला.
परंतु ह्या मागचा एक मोठा सामाजिक उद्देश होता. तो सामाजिक उद्देश असा होता की ज्या वेळेला आपण एखादा कस्टमर देतो आणि तो कस्टमर जर वाईट निघाला, क्रिमिनल निघाला किंवा देशविघातक कार्य करणारा निघाला तर ते खूप मोठं पातक आपल्या माथ्यावर राहील, एक मोठा देशद्रोह आपल्याकडे होऊ शकतो. आणि यासाठी जर आपण संघटित असलो आणि आपण जर ठरवलं की अशा चुकीच्या माणसांना आपण अशा प्रकारे कोणत्याच ठिकाणी थारा देणार नाही, आणि जर आपण सर्वांनी मिळून ठरवलं तर अशा गुन्ह्यांचं प्रमाण निश्चित कमी होऊ शकतं आणि ते तसं झालेलं माझ्या दृष्टीस आलेलं आहे. आता आपले वसई, विरार, नालासोपारा सगळीकडे वेगवेगळ्या संस्था आपल्या तयार झाल्या, पण त्या संस्था संस्थेचं उद्दिष्ट हे मात्र योग्य प्रकारे चाललेलं आहे याची मला खात्री वाटते. आता पुढचा भाग मला लक्षात आला की की निव्वळ दलाली घेतच आपण थांबायचं का, आपल्याला दुसरे काही मार्ग अवेलेबल आहेत का? आणि जसं जसं काळ बदलतो नवीन नवीन आयडियाज येत होतात आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये सोल सेलिंगची आयडिया आपल्याकडे आली आणि या आयडियामुळे चेंज झाला, विषय चेंज झाला. बिल्डर्सकडे आता वेळ नाहीये, त्यांना पटकन बांधायचं, पटकन विकायचं आहे. दलाली दोन टक्क्याच्या जागी पाच टक्के सहा टक्के गेली चालेल, पण मला लवकरात लवकर माल विकायचा आहे. आणि जर तो व्यवसाय करत माल विकायला राहिला तर बाकीची डेव्हलपमेंट तो कधी करणार? आणि यासाठी त्याला मदत करणारी एक, एक प्र-, समांतर प्रक्रिया तयार व्हायला पाहिजे. आणि ती जर समांतर प्रक्रिया तयार झाली तर त्यातून खूप चांगलं काम होऊ शकतं. अनेक कॉर्पोरेट्स त्याच्यामध्ये आले, त्या कॉर्पोरेट्सने सुरू केलं आणि विक्रीचं काम करायला सुरुवात केली, परंतु त्याच्या कॉर्पोरेट्सच्या लोकांशी संबंध डायरेक्ट नसतो, पण माझ्या इस्टेट एजंट बांधवांचा लोकांशी थेट संबंध असतो, त्याला त्याच्यातला कोना कोपरा माहिती असतो, योग्य योग्य माहिती असते आणि यासाठी ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे ते कसं करायचं ते माझ्या लोकांना माहिती असतं. आणि म्हणूनच ज्या वेळेला यांनी, अ, हा जी संस्था स्थापन केली, अ, रिअल्टर्स सोशल वेलफेअर असोसिएशन आणि त्यावर, अ, या सगळ्या, अ, सेवन पिलर्स वगैरे त्या वेगवेगळ्या आयडियाज त्यांनी सुरू केल्या आणि त्या सक्सेस करून दाखवल्या. तिथे राणेने सुद्धा स्वतः सोल सेलिंग केलं होतं. मला छत्रपती शिवरायांच्या काळात आल्यासारखं वाटतं थोडा वेळ, चांगलं मजा आली. तर ज्या वेळेला अशा प्रकारचा व्यवसाय त्यांनी सुरू केला त्यावेळेला एक लक्षात आलं की त्यांच्यापेक्षा कॉर्पोरेटपेक्षा जास्त सक्सेस रेट आहे तो आपल्या लोकांचा आहे. आणि आम्हाला मला सांगायला आनंद होतो की या येत्या काळामध्ये वसई विरारमध्ये खूप मोठं रिडेव्हलपमेंट येऊ घातलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात नवीन कन्स्ट्रक्शन टावर्स होत आहेत आणि या सगळ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक उलाढाल होणार आहे. आणि आपण एक इस्टेट एजंट म्हणून या उलाढालीमध्ये आपला एक सिंहाचा वाटा असायला पाहिजे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांनी प्रयत्नशील राहायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आजच्या तारखेला ही जी प्रक्रिया सुरू आहे ही प्रक्रिया अत्यंत उत्तम आहे. तुम्ही सुद्धा सर्वांनी त्यामध्ये इन्व्हॉल्व व्हा, सेल करा, जेवढं जास्त विकाल तेवढं जास्त तुम्हाला फायदा होईल. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आता सिस्टम बदललेली आहे. अनेकांची फसवणूक टाळण्याकरता गव्हर्नमेंट सुद्धा जागा झालाय आणि गव्हर्नमेंटने महारेरा ही प्रक्रिया आपल्याकडे आणलेली आहे, हा कायदा आपल्याकडे आणलेला आहे. हा कायदा सर्वांच्या फायद्याचा आहे. बिल्डरच्या फायद्याचा अशासाठी आहे की कस्टमर बरोबर त्याचे क्लॅशेस कमी होणार आहे, त्याला सगळे क्लीन चिट मिळणार आहे. परचेसरला का फायदा आहे तर त्याची फसवणूक होणार नाही, बिल्डिंग अर्धवट राहिली तरी ती पूर्ण होण्याची खात्री आहे. एजंटला काय फायदा आहे की त्याला आता कोण फसवू शकणार नाही, त्याला क्लिअर रेट मिळणार आहे. परंतु या सर्वांमध्ये आपल्या सर्वांनी नियम पाळले पाहिजे. आपण जर नियम पाळले नाहीत तर आपल्याला आपले अधिकार मागायचा हक्कच राहणार नाही. त्यामुळे पद्धतशीररित्या हे सगळे नियम आपण वेळोवेळी पाळले पाहिजे. जर आपली संस्था असेल तर संस्थेचे सगळे नियम, सगळ्या मीटिंग्स वेळोवेळी झाल्या पाहिजेत. त्याचे change report, test report, audit हे टाइम टू टाइम झाले पाहिजे. त्याचे हिशोब आणि हे सगळे लोकांमध्ये सबमिशन झालं पाहिजे. आपली जी प्रक्रिया आहे ही पारदर्शक असायला पाहिजे आणि ते तुम्ही जर केलं तर तुमच्या संस्था खूप टिकणार आहे. मी लायन्स क्लबमध्ये काम करतो. लायन्स क्लब गेले एकशे आठ वर्ष काम करते आणि ते एवढ्यासाठीच काम करते की त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी आहे. तर अशा अनेक संस्था आहेत ज्या ट्रान्सफर आहेत, ज्या प्रॉपर ट्रान्सपरन्सी पाळतात, त्या खूप मोठ्यापर्यंत काम करतात, म्हणजे आता तीन चार पिढ्यांपर्यंत काम करतात. आणि मला असं वाटतं की वसई विरार नालासोपारा हे खूप अवाढव्य आहे. अजून त्याच्यातला फक्त वीस टक्के भाग डेव्हलप झालाय, फक्त वीस टक्के, ऐंशी टक्के अजून बाकी, ऐंशी टक्के. आणि विचार करा केवढा मोठा स्कोप आहे. आणि जे वीस टक्के डेव्हलप झालेलं आहे त्याच्यामधलं दहा टक्के आता रिडेव्हलपमेंटला आलेलं आहे. त्यामुळे खूप मोठी अपॉर्च्युनिटी आपल्याला सगळ्यांना तयार झालेल्या आहे. अनेक मोठमोठे प्रकल्प आपल्या पालघर जिल्ह्यातून जात आहेत. आपल्याकडे बुलेट ट्रेन जाते, आपल्याकडे फ्रेट कॉरिडॉर जाते, आपल्याकडून मुंबई दिल्ली एक्सप्रेसवे जातोय, आपल्याकडून कोस्टल हायवे जातोय, आपल्याला मोठं पोर्ट होत आहे, तिसरी चौथी मुंबई आपल्याकडे होते, प्रत्येक प्रकारची डेव्हलपमेंट आपल्याकडे होते. एवढंच नाही तर आता आपल्याकडे मेट्रो सुद्धा येणार आहे, आपल्या रेल्वेला समांतर रोड जाणार आहे. अशा सगळ्या जर आपल्याकडे सुविधा येणार असतील तर त्या सुविधेचा फायदा घेताना अनेक लोक आपल्याकडे येणार आहेत. मुंबई अलिबाग, आपला अलिबाग आणि विरार कॉरिडॉर हा तर फार मोठा होणार आहे, तो कधी होईल हे माहिती नाही, परंतु बावन्न स्टेशन असलेला हा पार्ट असणार आहे. त्यामुळे हे खूप चांगलं असं एक डेस्टिनेशन असणार आहे लोकांना राहण्यासाठी. मुंबईमध्ये सर्वसामान्य लोकांना राहण्याची आता जागा शिल्लक नाहीये. ती जागा ते जे तो जो गॅप पडलेला आहे तो आपण वसई विरारमध्ये भरू शकतो. मुंबईचं टाउन ते हळूहळू आपल्या दिशेने सरकत आहे, त्यामुळे आपले वर्किंग प्लेस त्या साईडला येत आहेत. या सगळ्याचा फायदा घेऊन आपल्याला काम करायला पाहिजे आणि यासाठी आपल्याला युनायटेड राहायला पाहिजे, चांगली कामे केली पाहिजेत, आपल्या स्वतःबरोबर समाजाचा पण विकास केला पाहिजे. माझं तर तुम्हाला सांगणं राहील की येत्या काळामध्ये जसे तुम्ही आपल्यासाठी कार्यक्रम करतात तसे एक दोन सामाजिक क्षेत्रातले कार्यक्रम घ्या, गरीब आदिवासीसाठी घ्या. मी गरीब आदिवासींसाठी काम काय करा सांगतो तुम्हाला, जव्हार वाडा साईडला तर त्यांच्याकडे असलेल्या वाहणाऱ्या नद्यांचं पाणी आपण अडवलंय आणि ते पाणी आपल्याला येते. त्यांचे प्यायचे वांदे आहेत पण आपण त्याची मजा घेतोय, मग त्या मजेतून थोडंसं त्यांना दिलं तर काय हरकत आहे. म्हणून ह्यातून थोडंसं त्या ठिकाणी करायचा तुम्ही प्रयत्न करा. त्यांची मुलं उपाशी मरतायत त्यांच्यासाठी काहीतरी करा, त्यांच्या शिक्षणाचा प्रयत्न करा. खूप सगळंच करायला पाहिजे असं नाही, पण या सगळ्यामधला एक खारीचा वाटा जरी उचलला तरी ते खूप मोठं काम होण्यासारखं आहे. तर ते सामाजिक भान तुम्ही पाळून व्यवसाय करा. आपल्याकडून इनडायरेक्टली प्रदूषण होतंय, आपण ज्या बिल्डिंग लाईनला सपोर्ट करतो, एक बिल्डिंग बांधली जाते, ते प्रदूषण होते, हरकत नाही, विकास असेल तर असणारच. मग त्याला प्रत्युत्तर म्हणून आपण एक जर बिल्डिंगचं आपण काम केलं तर शंभर दोनशे झाडं लावण्याचा प्लॅन मात्र आपण निश्चित करा, ते जगवा. कोणत्याही ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये जिथे तुम्हाला झाडं लावता येतील तिथे झाडं लावा. गव्हर्नमेंट सांगते म्हणून नियमात लावू नका, मनापासून लावा. तुमच्या बर्थडेला किमान पाच झाडं स्वतः लावा प्रत्येक बर्थडेला, बघा तुम्हाला किती फायदा होईल, समाज पूर्ण बदलून जाईल, चेंज होईल. आणि मग आपल्याला पण आपण हे जे काय समाजाकडून घेतलेलं आहे ते परत दिल्याचा आनंद मिळेल. या ठिकाणी मला आपण सर्वांनी बोलावलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. तुम्ही जे दैदिप्यमान यश मिळवलेलं आहे ते असंच निरंतर तुम्हाला मिळत राहो. व्हाईट अँड व्हाईटमध्ये तुम्ही खूप सगळे स्मार्ट दिसतात, डायनामिक दिसतात. तुम्ही असेच डायनामिक राहा, असंच चांगलं काम करा, खूप पैसे कमवा, त्या पैशातून जनतेचा शेअर जनतेला द्या, लोकांना पण पैसे कमवायची संधी द्या आणि अशा प्रकारे सगळेजण आपण विन विन सिच्युएशनमध्ये राहा. मला तुमचा सगळ्यांचा नेहमीच अभिमान वाटत राहिलेला आहे, वाटत राहील. माझ्या सतत शुभेच्छा तुमच्याबरोबर असतील. आशीर्वाद देण्याएवढा मी मोठा निश्चित नाही आहे, पण माझ्या शुभेच्छा नेहमी तुमच्याबरोबर असतील. तुमचं सक्सेस हेच इनडायरेक्टली माझं सक्सेस आहे. तुम्हाला पुन्हा एकदा मी खूप खूप शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद पाटील साहेब. पाटील साहेबांची ओळख पाहिलं तर पाटील साहेब स्वतः सामाजिक क्षेत्रात त्यांनी स्वतःला वाहून घेतलं आहे. विकासक ते नंतर झालेले आहेत, त्याच्या आधी प्रथम ते वसई विरारचे प्रथम नागरिक म्हणून पोलीस पाटील, जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष पोलीस, अठरा वर्ष, जवळजवळ अठरा वर्ष पोलीस पाटील म्हणून विरार शहराचं नेतृत्व त्यांनी केलं. त्यानंतर त्यांनी सगळ्या साम दाम दंड या भेदातून सगळ्या पुढच्या का-, कार्यक्रम त्यांनी स्वतः यशस्वी केला. लायन्स क्लबच्या माध्यमातून मी स्वतः त्यांच्यावर काम केलं आहे. लायन्स क्लबची जबाबदारी काय असते, लायन्स क्लब सांभाळत असताना डिस्ट्रिक्ट गव्हर्नर, लायन्स क्लबच्या माध्यमातून एक मराठी व्यक्ती पालघर जिल्ह्यातून एक अभिमानाचे आमच्यासाठी वाटले की एक लायन्स क्लबच्या माध्यमातून डिस्ट्रिक्ट गव्हर्नर डॉक्टर प्रशांत पाटील हे लायन नाव पूर्ण जगभरात व-, अ, परिचयाचं झालं आणि संपूर्ण भारताच्या बाहेर सुद्धा त्यांचे स्वतःचे व्याख्यान चालतात. आणि आज आमचं भाग्य आहे की आमचे ते रिअल इस्टेट क्षेत्राचे गुरु आहेत, कारण इस्टेट कन्सल्टंट विकास मंडळांची त्यांची स्वतःची संस्था आहे, त्या संस्थेमध्ये आम्ही काम करत होतो. काही गोष्टी आम्हाला थोड्याशा जाचक वाटत होत्या. साहेबांना विचारलं की आम्ही एक शाखा इकडे चालू करूया का, म्हणजे शाखा नाही, तुमच्यात काहीतरी वेगळ्या गोष्टी दिसत आहेत, तुम्ही एक नवीन असोसिएशनची स्थापना करा, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहीन. असं बोलणारं महाराष्ट्रातील पहिलं नेतृत्व असेल की एखाद्या माणसाला माझ्यापेक्षा उंचीवरती जायला आवडेल, म्हणून ते आमच्यासाठी सर्वांसाठी महागुरु आहेत या रिअल इस्टेट इंडस्ट्रीचे. कधीही त्यांनी पाहिलं नाही की माझ्यापेक्षा तुम्ही मोठं होऊ नका. आज ते स्वतः मा-, मान्य केलं की बाबा माझ्या शिष्याने हे सर्व वटवृक्ष निर्-, वटवृक्षाचं बीज आपण लावलं होतं, साहेब आम्ही जरी लावलं असलं तर या वटवृक्षाची सर्व मार्गदर्शक सूत्र तुमच्या रूपाने आम्हाला मिळालेले आहेत. तर आम्ही सर्व धन्य, धन्यवाद आहो-, आहोत तुमचे की आपल्यासारखा एक गुरु आम्हाला मिळाला. आणि ही व्यक्ती जर राजकारणात आली असती ना, कारण या-, यांच्यासारखं प्रामाणिक नेतृत्व राजकीय लोकांना नको आहे. आज जर एक खासदार म्हणून जर आपण जर निवडून आणायचा विचार केला, विचार फक्त केला ना, तरी हा हा म्हणताना ही व्यक्ती निवडून आ-, येऊ शकते. परंतु प्रा-, हे इकडून तिकडून उड्या मारणारे राजकीय पक्ष लोक, लोक आहेत, त्याच्यामुळे एवढं प्रामाणिक नेतृत्व ह्या पालघर जिल्ह्याला लाभलं असतं तर आम्हाला नक्कीच चांगला आनंद मिळाला असता. संसद म्हणण्याने रा-, महाराष्ट्राच्या विधानसभेवरती यांना पाहताना किंवा दिल्लीच्या तख्तावरती या व्यक्तीला पाहताना, कारण अशा पद्धतीचं हे नेतृत्व आहे. ज्यांनी ओळखलं त्यांनी ओळखलं. मा-, आम्हाला कधीही वाटतं की बाबा या पालघर जिल्ह्याला जर चांगला खासदार पाहिजे असेल ना तर प्रशांत पाटलांच्या रूपाने दिल्लीवरती गेला पाहिजे. तेव्हा आपला आवाज आपल्या रिअल इस्टेट इंडस्ट्रीची व्यक्ती जर का सांसद होणार असेल तर नक्कीच आपल्यासारख्या ठिक-, आपल्यासारख्या चेहऱ्यांना अभिमानाची गोष्ट वाटेल. तर पाटील साहेबांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगेन, साहेब सा-, समाजकारणात आहातच, परंतु राजकारणात सुद्धा तुम्ही या. आम्ही शंभर टक्के आपली असोसिएशन, आपली असोसिएशन जी आहे ती विदाऊट पॉलिटिकल आहे, परंतु आपण जर या क्षेत्रात आलात तर नक्कीच खासदार होण्यासाठी आमची संपूर्ण पालघर जिल्ह्याची टीम आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. आणि आमच्या विश्वासाचा, आमच्या हक्काचा माणूस जेव्हा दिल्लीच्या तख्तावरती बसेल तेव्हा पालघर जिल्ह्याची डेव्हलपमेंट खऱ्या अर्थाने वेगळ्या रूपाने पाहायला मिळेल आणि सगळ्या डेव्हलपरना सुद्धा एक वेगळ्या रूपाने आपला माणूस पाहायला मिळेल. पाटील साहेब आम्हाला मान सन्मान देऊन इथपर्यंत पोहोचलात, आपला आशीर्वाद रूपी प्रेम, दोन शब्द यथेच्छ आपण मार्गदर्शन केलात, आपलं खरंच ऋणी आहे. आणि असंच असोसिएशनला नेहमी आशीर्वाद आणि मार्गदर्शन देत राहा ही आशा बाळगतो. मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, धन्यवाद. Thank you very much sir, खूप खूप धन्यवाद sir. Thank you sir, thank you. Yes sir, thank you sir, thank you sir.